तर ही कुरकुरीत आलु भुजीया कसा बनवायचा, करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ह्याचे ना उकडलेले बटाटे आहेत, ते आपण साल काढून घेऊया. आता काय होतं, मुलांना सुट्ट्या पडतात ना, मग असं मधल्या वेळेस खाण्यासाठी मुलांना खाऊ, सारखं सारखं दुकानात पण उन्हाचं जात नाहीत ना मुलं, काय कुरकुरे हे आणून खाण्यापेक्षा आहे ना मस्त असा कुरकुरीत आलु भुजीया घरी बनवून. साली काढून घेतले ना बटाट्यांचे, तर आता काय करायचं आपल्याला, असं एक मॅशर घ्यायचा, बटाटा मॅशर, आणि त्यांनी ना हे बटाटे मॅश करून घ्यायचे. मॅशरने ना खूप छान असे मस्त मॅश होतात बघा. असे शिजवून घ्यायचे बटाटे. बटाटे व्यवस्थित शिजले ना बघा किती पटकन बारीक झाले ह्याने. बटाटा मॅश करून घेतलेला आहे बघा, बटाट्याचा आहे ना कलर पण थोडासा बदललेला आहे. असा बटाटा मॅश करून घ्यायचा. आता आहे ना आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन. बे हे ना हे बटाट्याचं आपण मॅश करून घेतलेलं आहे ना, याच्यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. बघा सुरुवातीला आहे ना मी दोन तीन चमचे बेसन टाकते, लागलं तर आपण परत टाकू. टाकूया पाव चमचा जिरी आणि धन्याची पावडर, पाव चमचा बारीक वाटून घेतलेली आहे बघा, आणि एकदम थोडासा पाव चमच्यापेक्षा पण कमी गरम मसाला टाकूया, पाव चमचा लाल तिखट आणि एकदम कमी दोन चिमूट हळद, एकदम कमी टाकायची. आता टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, पाव चमचा मीठ टाकला. आता हे सर्व आहे ना हाताने मिक्स करून घेऊ. थोडंसं आहे ना छोटा चमचा एक तेल, म्हणजे हाताला आहे ना आपल्याला हे मिक्स करताना चिकटणार नाही आणि पटकन मिश्रण तयार होतं बघा. एक चमचाभर छोटा चमचा तेल टाकला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आहे. अजून दोन चमचे बेसन टाकू. बेसन एकदम नाही टाकायचं, कारण आपल्याला ना याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. अजून दोन अडीच चमचे मी बेसन टाकलं. परत छान मिक्स करून घेऊ. आता हे मळूनच घेऊ व्यवस्थित असं. बघा मिक्स करून घेतलेलं आहे, पण अजून थोडंसं आहे ना हे पीठ जास्त सैल वाटतंय. आपण उरलेलं पीठ आहे ना, एकूण आहे ना मी एक छोटी वाटी पीठ घेतलं होतं बघा, हे चाळून अजून थोडंसं पीठ टाकूया. एक वाटी पीठ आपल्याला इथं लागलेलं आहे दोन बटाट्यासाठी. हे सर्व पीठ टाकून आहे ना आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
पण आहे ना पीठ एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं पीठ टाकून आहे ना असं मिक्स करून घ्यायचं. तेल लावलं ना थोडंसं की असं बघा पटकन असा गोळा तयार होतो. किती छान हा गोळा तयार झालेला आहे. आता इथं बघा मी घेतलेलं आहे एकदम छोटी शेवची प्लेट घेतलेली आहे मी इथं. आलू भुजिया आहे ना कधी पण असं छोट्या प्लेटनेच घ्यायची कधी पण. ह्या सोऱ्याला आहे ना आतून थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे पीठ आहे ना आतमध्ये चिकटणार नाही. शेव पाडताना ना कधी पण असं पीठ भरायचं बघा, म्हणजे ना एकसारखी शेव पडली जाते. तेल आहे ना गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आलू भुजिया आपण तळून घेऊया. बघा तेल आहे ना मीडियम गॅसवरती छान असं तेल कडकडीत गरम करून गॅस कमी करून घ्यायचा. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे. छान अशी खरपूस शेव तळून घ्यायची. बघा असं तळून झालं की ताटलीमध्ये काढून घेऊया. याच्यापेक्षा ना थोडीशी बारीक जरी प्लेट घेतली ना शेवची तरी पण छान दिसतं आलू भुजिया, पण ही मीडियम साईजचीच मी प्लेट इथं घेतलेली आहे. एका साईडने थोडंसं तळलं की दुसऱ्या साईडने पण पलटी करून आपण असं तळून घ्यायचं दोन्ही साईडने. पहिलं थोडंसं तेल जास्त तापलं होतं ना, त्यासाठी थोडा कलर चेंज झाला आहे बघा. आता मी गॅस कमी केलेला आहे. व्यवस्थित असं हे आपण तळून घेऊ. बघा दुसरं पण आहे ना आलू भुजिया आपण टाकलेला, छान अशी शेव ही तळून झालेली आहे. याचा कलर एकदम परफेक्ट आला आहे बघा, असा कलर आला पाहिजे शेवला. काढून घेऊया ताटलीमध्ये आणि असंच आपण उरलेले सर्व शेव असे तळून घेऊया. मस्त कुरकुरीत आहे ना सर्व आलू भुजिया आपला तळून झालेला आहे.
हा झालेला पण आहे ना, गॅस बंद करून टाकूया. छान मस्त कुरकुरीत आलू भुजिया इथं आपला तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी आहे ना आलू भुजिया इथं आपला तयार झालेला आहे. आणि फक्त आहे ना तुम्हाला मी दोन बटाटे आणि एक वाटी छोटी वाटी बेसन, बेसन आहे ना आपल्याला बटाट्याच्या मिश्रणामध्ये जेवढं बसेल तेवढंच टाकायचं आहे. या मिश्रणामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. त्यास त्यानेच आहे ना हा पदार्थ मस्त खमंग कुरकुरीत बघा महिनाभर तरी डब्यात भरून ठेवलं ना असं छान कुरकुरीत राहतो. तर ही कुरकुरीत आलू भुजिया बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.